Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण अभोण्यात मोफत नेत्र तपासणी व ऑपरेशन शिबिर यशस्वीरित्या संपन्न. श्री सत्यसाई संघटना नाशिक पश्चिम महाराष्ट्र व तुलसी I hospital Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने अभोणा येथे मोफत नेत्र तपासणी व मोफत ऑपरेशन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात एकूण 210 व्यक्तींची नेत्र तपासणी करण्यात आली असून त्यापैकी 59 रुग्णांना मोफत शस्त्रक्रियेची आवश्यकता भासल्याने त्यांची पुढील उपचारासाठी निवड करण्यात आली आहे. त्यातील 21 रुग्णांना आजच नाशिक येथील तुलसी आय हॉस्पिटलमध्ये रवाना करण्यात आले असून उद्या त्यांचे मोफत ऑपरेशन होणार आहे. उर्वरित रुग्णांचे ऑपरेशन येत्या 2 ते 3 दिवसात केले जाणार आहे. या उपक्रमाचे स्थानिक आयोजन PWD विभागाचे अभियंता श्री दिलीप विश्वनाथ मुसळे यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत उत्कृष्ट रीतीने पार पडले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी मुसळे कुटुंबियांनी आणि मित्रपरिवाराने मोठे योगदान दिले. विशेषतः सामाजिक कार्यकर्ता गणेश मुसळे यांच्या प्रभावी प्रसिद्धी मोहिमेमुळे मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. याशिवाय अनिकेत मुसळे, कुशल भैया सोनजे, रितेश पवार, शुभम वेढणे तसेच अभोणा ग्रामपंचायत सदस्या तेजस्विनी गणेश मुसळे यांनीही उत्साहपूर्वक योगदान दिले. या लोकोपयोगी उपक्रमामुळे अभोणा गावासह परिसरात मुसळे कुटुंबाचे मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. पुढील काळात अशा उपक्रमांना अजून व्यापक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
झालं ऑपरेशन? छान झालं. आता तुम्हाला दिसतंय.
तुमचं ऑपरेशन कसं झालं? बरं, तुमची व्यवस्था कशी होती तिथे? छान होती ना? खाण्यापिण्याची व्यवस्था चांगली ना? चांगलं सहकार्य मिळालं ना सर्वांना? चालेल, चला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.